कशी शिलाई मारली तरी कपडा जमा होतोय आणि नुसते होल होल पडताय. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी आणली होती nighty आणि मला ती खूप आवडली होती. आवडली तर आवडली, ती मोठ्या साईजची होती आणि तिथे एकच होती, तर मी ती उचलून घेऊन आले. बघितलं, मशीनवरती गेले आणि शिलाई मारून बघितली तर तिच्यावर सारखे होल होल पडताय आणि कशी बारीक शिलाई घेत, मोठी टाक्याची घ्या, कशी घ्या, तर तिला शिलाईच बसत नव्हती. आणि मी दोरा घालून सुद्धा शिलाई मारून बघितली, म्हणलं आपला दोरा तर निघाला नसेल, तरी सुद्धा बसत नव्हती. मारलेले टाके उसून काढले. चला म्हणलं, आपण कस्टमरच्या जसं नाईटीवर शिलाई मारतो त्या पद्धतीने आपण मारून बघू. एवढाच डिफरंट आहे की आपल्याला फक्त कपडा हा डबल टिबल लेअरमध्ये घ्यावा लागतो. म्हणजे जशी nighty असली, आता nighty बिग साईजची असली तर टिबल कपडा घ्यावा लागतो. तुमची स्मॉल साईज असेल, म्हणजे 32ची असेल किंवा 28ची असेल, तर तुम्ही तुमच्या लेवलपर्यंत तुम्हाला कपडा घ्यावा लागतो. फरक फक्त इतकाच आहे. तर इथं मी डबल ते टिबल कपडा करून घेतला आहे, म्हणजे फोल्ड करून घेतलं नाईटीला. तर एकदम सिम्पल पद्धत आहे, तर तुम्ही ते ट्राय करू शकता. जर तुम्ही अशामधून nighty आणली असेल किंवा तुमची लॅगिन असेल किंवा मुलांचे, छोट्या छोट्या मुलांचे कपडे असेल, तर तुम्ही या पद्धतीने त्यावरती शिलाई मारू शकता आणि सहजपणे. तर आपल्या मशीनला काही प्रॉब्लेम होत नाही, सुईला पण होत नाही. तर टिबल कपडा घ्यायचा किंवा डबल घ्यायचा, तर त्यावरती तुम्ही अशा पद्धतीने शिलाई मारायची आहे. बघा, बघू शकता व्हिडिओमध्ये मी कपडा हा फोल्ड केलेला आहे बाहेर, म्हणजे जी आपली बाहेरची साईड असते तर ती फोल्ड करून घ्यायची. बाहीवरती सुद्धा तुम्हाला शिलाई मारायची असेल तर बाहीवरती फक्त डबल लेअरमध्ये फोल्ड करायची. तर अशा पद्धतीने अशा nighty स्टिच करून घ्यायची आहे आणि एकदम परफेक्ट अशी शिलाई आली. म्हणजे आपली जशी साध्या कपड्यावरती येते तशी त्याच पद्धतीने शिलाई आलेली आहे, तर काहीच फरक नाही. आणि कपड्यालासुद्धा अशा वळ्या वगैरे काही नाही पडल्या. आता तुम्हाला सगळी शिलाई मारून झाल्यानंतर मी दाखवेल. खालच्या साईडलासुद्धा त्याच पद्धतीने फोल्ड करायचं आहे. डबल किंवा टिबल लेअर, म्हणजे तुम्हाला जितकी फोल्ड कपडा पाहिजे असला तितका, फक्त कटिंग करायची नाही, तर फक्त डबल किंवा टिबल लेअर घ्यायचे आहे, बाकी काही नाही. आणि इथं पेपर, कोणी पेपर लावतं तसं पेपर वगैरे काही लावायची गरज नाही. मस्त अशी शिलाई येऊन जाती. आणि बघू शकता, नाईटीची पूर्ण अशी शिलाई मारून झाली आणि कुठं वळ्या वगैरे नाही पडल्या आणि असे होल होलसुद्धा पडले नाही. म्हणजे आपली nighty खराब होत नाही. म्हणण्याचा अर्थ एवढाच आहे की तुम्ही वापरू शकता असे कपडेसुद्धा.